आज आपण Soya Keema बनवणार आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी नॉनव्हेज किमासारखी चव येणार या सोया किमाची. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा पाव सोयाबीन वड्या छान अशी उकडून घेतलेली आहे 10 मिनटं. त्याचबरोबर इथे मी 2 कांदे बारीक कापून घेतलेली आहे आणि 2 टमाटर बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडं लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि थोडं कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपल्याला ही सोयाबीन वड्या पण छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे मिक्सरचं जार घेतलेली आहे आणि ह्या सर्व सोयाबीन वड्या छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. एकदम जास्त बारीक नाही, तर बघू शकता या प्रकारे दरदऱ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. बघा अगदी काही पेस्ट वगैरे नाही करायचं आहे. तर आता आपण हे जे बारीक केलेल्या सोयाबीन वड्या आहेत म्हणजे या सोयाबीन वड्याचा किमा तो आपण एका वाट्यात काढून घेऊया. तर बघू शकता आता किमा तयार झालेला आहे. आता आपण फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला त्यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे. जिऱ्याला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे आधी, त्यानंतर अद्रक टाकून घ्यायचं आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे. हे सर्व छान मी बारीक करून घेतलेली आहे, बघितलाच तुम्ही. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग लगेच आपल्याला कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. सर्व कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि आता या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असे हे कांदे परतून घ्या आणि शिजू द्या. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान शिजलेले आहेत. आता यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटरांना सुद्धा छान शिजू द्यायचं आहे. तर बघा छान असं शिजू देऊया या टमाटरांना. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सर्वात आधी मी इथे मिरची पावडर टाकत आहे 1 चम्मच, त्याचबरोबर 1 चम्मचपेक्षा थोडा कम मीठ टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडी हळदी पावडर आणि इथे मी धना पावडर टाकत आहे थोडासा. बघा अर्धा चम्मच धना पावडर टाकून द्या. त्याचबरोबर मी इथे 1 चम्मच अथर्व मसाला टाकत आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका अथवा स्किप करू शकता तुम्ही, गरम मसाला पण टाकू शकता. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे 1-2 मिनटं. तर बघा या प्रकारे छान असं परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. पाणी अगदी थोडं टाकायचं आहे. तर मी ते अर्धा पाव सोयाबीन वड्यासाठी अर्धा ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी टाकलेली आहे. आता या पाण्याला उकडी येऊ द्यायची आहे. थोडा कोथिंबीर आपण इथे टाकून घेऊया आणि या पाण्याला म्हणजे या रस्स्याला छान अशी उकडी येऊ देऊया.
तर काही वेळानंतर बघा छान अशी उकडी आलेली आहे आणि मसाले पण छान असे शिजलेले आहेत. आता आपण इथे हा सोया किमा टाकून घेऊया. तर बघू शकता सर्व सोया किमा मी इथे टाकलेली आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा या प्रकारे, जेणेकरून सर्व मसाले या किम्यामध्ये मिक्स झाले पाहिजे असे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही या प्रकारे छान असं परतून परतून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 10 मिनटं स्लो गॅसवर शिजू देऊया. 10 मिनिटानंतर बघू शकता पूर्ण हा तेल जो आहे अलग सुटलेला आहे, म्हणजे आता आपला हा सोया किमा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे. आणि तयार झालेला आहे सोया किमा. अगदी नॉनव्हेजसारखी चव येते. जास्त काही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, तरी पण हा सोया किमा खूपच चविष्ट बनते, अगदी नॉनव्हेज किम्यासारखाच लागते. तर बघा मी आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि लुक बघा किती मस्त आलेला आहे. खूपच छान असा आपला हा सोया किमा तयार झालेला आहे. आणि अगदी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेली आहे की सोया किमा कसा तयार करायचा. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.